आणि आणखीन एक मोठी बातमी येते पुण्यातून. पुण्यात Youth काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बाजार समितीत राडा केला आहे. उस्मानाबादमधल्या शेतकऱ्याचे तुरीचे पन्नास लाख रुपये थकवल्यामुळे Youth काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी महाफार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचं समजतंय. पुण्यातून ही मोठी बातमी हाती येते आहे. ही दृश्य आहेत जो राडा Youth काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घातला. मिकी गही आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. मिकी, किती वेळापूर्वी ही घटना घडलेली आहे? सध्या काही कारवाई करण्यात येते का?
रेश्मा, हे जे उस्मानाबाद येथील जे सगळे फार शेतकरी आहेत ते आज या महाफार्मर प्रोडक्शन ही जी कंपनी आहे त्यांच्या संचालकाला योगेश थोरात म्हणून आहेत त्यांना भेटण्यासाठी पुण्यात आलेले होते.
हम्म बर
जानेवारीमध्ये यांनी त्यांची तूर दिलेली होती, पाच हजार पन्नास रुपये असे यांनी त्यांनी त्यांनी त्यांची तूर त्या ठिकाणी दिलेली होती, परंतु कुठलाही उत्तर दिला जात नव्हता. त्यांचे पैसे अजून देखील या शेतकऱ्यांना यांचे मिळालेले नाहीयेत. शेवटी तिथं हे पोचल्यानंतर जे हे योगेश थोरात म्हणून संचालक आहेत ते देखील त्यांना ठिकाणी भेटले नाहीत, त्यांना फोन उचलत नव्हते, त्यांच्या त्या ठिकाणी त्यांच्याकडून टाळाटाळ केली गेली.
हम्म
जे अधिकारी त्या ठिकाणी ते कंपनीचे होते त्यांच्याशी बातचीत केली असता कुठलंही योग्य उत्तर त्यांना त्या ठिकाणी दिलं नाही, उडवाउडीचे उत्तर त्या ठिकाणी मिळाले. त्यानंतर जे Youth काँग्रेसचे काही लोक त्यांच्याबरोबर या शेतकऱ्यांबरोबर होते त्यांनी त्या ठिकाणी त्या जो अधिकारी होता त्याच्याबरोबर थोडीशी मारहाण केली, त्याचबरोबर त्या ठिकाणी त्या ऑफिसमध्ये तोडफोड देखील केलेली आहे.
बर
त्यानंतर आता मार्केट यार्ड पोलीस स्टेशन येथे या काँग्रेसच्या जे युवक काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी गुन्हा देखील नोंद झालेला आहे. रेश्मा.
मिकी, धन्यवाद या माहितीबद्दल.